महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे T A I T परीक्षेचं आयोजन परीक्षा परिषद माध्यमातून अतिशय पारदर्शकरित्या पूर्ण करण्यात आलं. मात्र सत्तावीस मे पाच जून दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आलेली परीक्षा साठ दिवस उलटूनही तिचा निकाल अद्याप लावण्यात आलेला नाही आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा यांना वेळोवेळी विचारणा केली असता सतत एका आठवड्यात पुढील आठवड्यात निकाल जाहीर करू असं वारंवार सांगण्यात आलं आहे. निष्क्रिय बेजबाबदार कारभारामुळं दोन लाख उमेदवारांचं भविष्य टांगणीला लागलं असून त्यात T A I T परीक्षेचा गुण वाढवून देऊ म्हणून अनेक एजंटकडून मुलांना कॉल येत आहेत. संपर्क करणारा व्यक्ती एम एस सी प म कर्मचारी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं अशा अफवा पसरवल्या जात असल्यानं दुसरीकडे निकालास विलंब होत असताना अफवा खऱ्या असल्या तर गुणवंत विद्यार्थ्यांचं नुकसान होणार असल्यानं अशा एजंटची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांच्याकडून करण्यात येते आहे.
अ, नमस्कार, मी संदीप कांबळे. या ठिकाणी अ, आमच्या परीक्षा परिषदेकडे अशा मागण्या आहेत की जी परीक्षा आमची टेट परीक्षा झाली, ज्याच्यामध्ये दोन लाख अकरा हजार उमेदवार पात्र होते. गेल्या वेळेस दोन नंबरची टेट जी झाली त्याच्यामध्ये असे दोन लाख दोन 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 लाख सोळा हजार पात्र उमेदवार होते. त्यांची परीक्षा एवढ्या मोठ्या संख्येने घेऊन सुद्धा वीस दिवसामध्ये निकाल लावला होता. पण आज दोन वर दोन महिने लोटले तरी त्याचा निकाल लागला जात नाही. म्हणून आमची हीच मागणी आहे की या परीक्षेचा निकाल जो आहे, अधिकारी वर्गाकडे आम्ही वारंवार विचारणा करतो, तेव्हा त्यांनी म्हणते की पुढच्या आठवड्यात लावू, पुढच्या आठवड्यात लावू. असं पुढचा आठवडा म्हणत म्हणत एक दीड महिना लोटलेला आहे आणि दोन लाख उमेदवारांचं भविष्य याकडे टांगलेलं आहे निकालाकडे प्रतीक्षासाठी. कारण त्याच्यामध्ये उमेदवारांना निकाल बघल्याच्या नंतर त्यांचे मार्ग मोकळे होतील आणि कोणत्या तरी मार्गाला लागू अशा पद्धतीने याकडे फार ह्याच्यानं बघत आहेत, अपेक्षेनं बघत आहेत. आणि हा निकाल जर नाही लागला पुढच्या आठवड्यामध्ये तर आम्ही परीक्षा परिषदेच्या दालनामध्ये राज्यभरातून मोठ्या संख्येने येऊन आंदोलन करूया, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तू काहीतरी एक मुद्दा मांडत होता.
हॅलो, अ, मी शेख अब्दुल गनी. मूळ मुद्दा असा झाला की दोन हजार बावीसची जी भरती आहे ती दोन हजार पंचवीस झाले तरी पूर्ण झालेली नाहीये. याच्यामध्ये अगोदर लागलेल्या मुलांना परत संधी देण्यात आली. एक ते समजा पूर्ण प्राथमिक जे आहे एक ते पाच वर्गाला ते मुलाला त्याच मुलाला सहा ते आठवीला संधी दिली, परत त्याच मुलाला नऊ ते दहावीला संधी दिली माध्यमिक वर्गाला. त्यामुळे एकाच मुलाची निवड चार वेळी झालेली आहे. त्यामुळे काय झालं की खूप मुलांचं नुकसान असं झालं की खालचे जे मुलं आहेत त्यांना त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये. आणि इथं अशा झाल्यामुळे खूप जिल्हा परिषदमध्ये जागा रिक्त राहिल्या, संस्थेच्या जागा रिक्त राहिल्या आणि त्या गरीब मुलांना ज्या शिक्षणाला शिक्षक अवेलेबल झालेले नाहीये, त्यामुळे खूप गरीब मुलांचं नुकसान झालेलं आहे. तर माझी अशीच म- सर्वांना विनंती अशी आहे की सर शासनाला आहे की सेकंड फेजमध्ये ज्या दुरुस्त्या आहेत की एक बिंदू एक पद, म्हणजे एक भरती एक पद, म्हणजे म्हणतो ना एक पद एकदाच निवड झाली ना नंतर त्याची परत निवड व्हायला नाही पाहिजे. हा जर नियम इथून जर ह्या तिसऱ्या मध्ये लागू केला तर खूप मुलांना त्याचा फायदा होईल. आणि मागच्या भरतीत जे झालं ते झालं, पण इथून ती दुरुस्ती करायला पाहिजे, कारण एकोणीसच्या भरतीमध्ये अशी दुरुस्ती होती. अचानकच बावीसच्या भरतीमध्ये तशी चुकी केल्यामुळे खूप मुलांना नोकरीपासून वंचित राहावं लागलेलं आहे.
तर या संदर्भात चंद्रकांत दादा पाटील किंवा यांना काही भेटलं वाटतं का?
नाही नाही त्यांना तर भेटू नाही, पण आम्ही नक्कीच भेट घेणार आहोत.
नक्कीच भेट घेणार आहोत.
कारण अधिवेशनामध्ये राज्य शिक्षण मंत्री पंकज सर पंकज साहेब भोयर यांनी म्हटलेलं आहे की आतापर्यंत ज्या चुका झाल्या त्या चुका टाळूया आणि थर्ड निकाल लागल्याच्या नंतर त्या पद्धतीने आम्ही एक बिंदू एक पद एक शिक्षक अशी भरती करूया.
हा हा हा
आणि नक्कीच आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत सुद्धा करतो.
हा आणखी एक
जर नाही झालं तर याच्यासाठी सुद्धा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
आणखी एक महत्वाचा मुद्दा की न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे आपलं, त्याच्यामध्ये सर्व शिक्षकांना समान न्याय पाहिजे. क्रीडा शिक्षक असेल, कार्यानुभव असतील, सर्व विषयाचे शिक्षक आहेत, त्यांना पण त्यांच्या शिक्षकांच्या जागा भरल्या जात नाही. आणि खूप आपण जे नवीन क्रीडा धोरण लागू केले त्याच्यामध्ये क्रीडा शिक्षकांना जर न्याय नसेल तर मग ते क्रीडा धोरण कुचकामी ठरेल ना. तर ह्याच अँगलला मला विनंती करायची आहे की ह्याच नवीन भरतीमध्ये क्रीडा शिक्षक असतील, कार्यानुभव असेल, त्या सर्वांना न्याय संदर्भामध्ये आम्ही हे करत.
ठीक.